नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 5वी विषय मराठी वासरू ही कविता शिकणार आहोत आणि या कवितेचे कवी आहेत अनिल. चला तर मग सुरू करूया वासरू कविता.
ओढाळ वासरू राणी आले फिरू, कळपाचा घेरू सोडूनिया, कानामध्ये वारे भरुनिया न्यारे, फेर धरी फिरे रानुमाळ. मुकाट मुकाट अफाट अफाट, वाटेल ती वाट धावू लागे. विसरून भान भूकनी तहान, पायांखाली रान घाली सारे. थकुनिया खूप सरता हुरूप, आठवे कळप तया लागी. फिरू जाता मागे दूर जाऊ लागे, आणखीच भागे भटकत. पडता अंधारू लागले हंबरू, माय तुले करू शोधू येई. धन्यवाद.